यह अर्पण की भूमि है, यह तर्पण की भूमि है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए, और मरने के बाद भी कोई हमारी अस्थियों को कान देकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय. असं आपल्या देशाबद्दलचं वर्णन करणारं प्रजासत्ताक दिनानिमित्त सादर झालेलं एक अप्रतिम भाषण.
देशाचे रक्षण करणारा आणि या देशासाठी एकनिष्ठ राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सर्वप्रथम माझा सलाम. फकीरांनी चक्क यज्ञ मांडिले, वेदीवरती रक्त सांडिले, त्या रक्ताच्या क्षितिजावर या अर्णव मंगळलाल शतकानंतर आज पाहिली पाहिली रम्य पहाट. आणि या रम्य पहाटेचे वर्णन म्हणजे 15 ऑगस्ट या दिवशीचे पहाट. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली आहे. पण या 78 वर्षात आपण भारताचे सुजाण नागरिक म्हणून कोठे आहोत? आपण काय प्रगती केली? प्रगती प्रगती केली का अधोगती केली? मित्रांनो, आज मी तुम्हाला आपला भारत कसा आहे व कसा असावा याविषयी मी माझे विचार मांडणार आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली आहे. गोऱ्या साहेबांच्या जाचक पारतंत्र्यातून आपण सुटलो, स्वतंत्र झालो, पण तरीही आज पानपोईवरचा ग्लास तातडीने बांधावा लागतो. मंदिराच्या बाहेर पाटी लावावी लागते, ते चप्पल बूट बाहेर काढावे. ग्रहताऱ्यांचे नियम पाळा, शहर स्वच्छ ठेवा असे अनेक नियम लिहून असतात. पण आपलं तसं काही नाही. आपल्या मनात आलं तसंच आपण वागतो, कुठेही थुंकतो, कुठेही अस्वच्छता बाळगतो आणि असाच आपण स्वातंत्र्य दिनही साजरा करतो. आता सर्व भारतीयांनी स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा की खरंच मला स्वातंत्र्य मिळाला का? विविध देशातून एकता असलेला आपला भारत देश, हा देश जगामधील एकमेव देश आहे ज्या देशात 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. या देशात आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, कुठेही राहण्याचं, जगण्याचं, व्यापार करण्याचं स्वातंत्र्य, हे सर्व भावी स्वातंत्र्य आपण स्वतः कमावून न मिळाल्यामुळे कदाचित आपल्याला ह्या स्वातंत्र्याची किंमत नसते. पूर्वीच्या काळी खूप जाचक वाचक होता, त्यामध्ये समाज सुधारणा ह्या नष्ट होऊन गेलेल्या आहेत. जशी सती प्रथा, बालविवाह ह्या सर्व नष्ट होऊन गेलेल्या आहेत. पण तरीही आज बालविवाह होतात हुंड्यासारखी पद्धत अजूनही आहे आणि याला आम्ही स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा आळा घालू शकलो नाही. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आम्ही सरसकट समाज बनत आहोत, पण आम्ही कधी स्वतःला बदलण्याचा प्रयत्नही केलेला नाही. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले, दळणवळण वाढले, शहरीकरण वाढले, कोकण जंबा परदेशात जाऊन विकतो, पण आजही काही ठिकाणी जायला चांगला रस्ता झालेला नाही. तुम्ही 2-4 तासात विमानानं परदेशात जातात, पण विमानतळापर्यंत जायला 6 तासापेक्षा जास्त वेळ लागतो. गांधीजी म्हणत खेड्याकडे चला, गांधीजी म्हणत खेड्याकडे चला, पण आज गांधीजींनाच काय माहिती की त्यांच्या खेड्याकडे जायला चांगला रस्ताच झालेला नाही.
मित्रांनो, आज आपण या जगात महासत्ता पाहत आहोत. दरवर्षी 3-3, 4-4 क्षेपणास्त्र आपण आकाशात सोडत आहोत. यावर्षी 104 उपग्रह आपण आकाशात सोडून एक जागतिक विक्रम केलेला आहे. पण तरीही आज काही गावांमध्ये वीज नाही, हेही तितकेच खरे आहे. मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या देशाला प्रगतीपथावर न्यायचे असेल तर त्या देशात जनता, लोकप्रतिनिधी तसेच शासन हे तिघे जर एकत्र आले तर तो देश नक्कीच एका प्रगतीपथावर नेला जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की स्वातंत्र्यपूर्व काळात भारत मंत्री बर्कनेड होते. तेव्हा ते म्हटले होते की तुम्ही भारतीय कधीच एकत्र येऊन एखादे काम करू शकत नाही. तेव्हा त्यांचे आव्हान स्वीकारून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नेहरू रिपोर्ट सादर केला आणि जनतेने इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले आणि त्यानंतर आपण स्वतंत्र झालो. पण मित्रांनो, त्या भारत मंत्र्याला सांगायच्या अगोदर जर आपण एकत्र आलो असतो तर 150 वर्ष पारतंत्र्यात राहण्याची गरजच पडली नसती. प्रत्येकच वेळी एखादा भारत मंत्री येऊन आपल्याला चॅलेंजिंग करत बसणार नाही. आपण सुद्धा कधीतरी पेटून उठलो पाहिजे. यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, आजही काही गावांमध्ये पिण्याचे पाणी मुबलकपणे मिळत नाही. आजही 2-2, 3-3, 4-4 हांडे डोक्यावर घेऊन जावे लागते. पिण्याचे पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य ह्या माणसाचा चार मूलभूत गरजा आहेत. यासाठी शासनाने अनेक योजना राबवल्या आहेत. त्या वेगवेगळ्या विभागांमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. पण ते राबवित असताना माणसांचे समन्वय, माणसांची उदासीनता यामुळे हे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीयेत. मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या देशाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करायची असेल तर त्या देशातल्या नागरिकांनी त्या देशासाठी एकनिष्ठ राहणे अतिशय आवश्यक आहे. अगदी छोटासा जपान देश आहे, परंतु दुसऱ्या महायुद्धाच्या बॉम्ब हल्ल्याला घाबरून न जाता तेथील लोकांनी संघटितपणे प्रयत्न केले आणि आज तो देश फिनिक्स पक्षाप्रमाणे काखेतून झेप घेत तो आज महासत्ता बनलेला देश आहे. मला सत्यमेव जयते या कवितेच्या दोन ओळी आठवतात. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सूरत बदलनी चाहिए, मेरे दिल में ना सही आग की आग तेरे दिल में लगनी चाहिए कि तेरे दिल में लगनी चाहिए. मित्रांनो, शासनाच्या योजना खूप चांगल्या आहेत. अनेक व्यक्ती शासन प्रशासनात अनेक चांगल्या प्रकारे काम करतात. त्यांना साथ हवी असते ती आपल्या प्रामाणिक प्रयत्नाची.